जनतेनं एवढं मोठं प्रेम देऊन आणि आम्ही काही नसतानासुद्धा जनतेचे एवढे कामं केलेत ते आता पदावर येऊन जनतेच्या म्हणण्यानुसार पदावर येऊन आम्ही आमचे कामं पूर्ण करण्याचा निर्धार करीत आहोत.
दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी औसा नगरपरिषद नगरसेवक पदासाठी हंगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारण चांगलेच तापल्याचे आज दिसून येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 1 मधून अ साठी महिला कसबे शांताबाई काशीनाथ तर 1 ब मधून पुरुष बनसोडे आनंद अमरदीप यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. पहा सविस्तर माहिती. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा या ठिकाणी सध्या नगर परिषद निवडणूक 2025चे बिगुल वाजलेले आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1मधून ब आनंद बनसोडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर शांताबाई कसबे प्रभाग क्रमांक अ मधून या ठिकाणी आज तहसील कार्यालय औसा या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नेमकं कुठल्या समस्या घेऊन या ठिकाणी आज आपल्या प्रभागामध्ये नागरिकांना सामोरे जाणार आहेत? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आज या बनसोडे यांनी या फॉर्म भरलेला आहे. नेमकं काय समस्या घेऊन या ठिकाणी आज नागरिकांना प्रेस जाणार आहेत, आपण जाणून घेऊयात. आनंद बनसोडे, काय सांगा?
मी आनंद बनसोडे, भीमनगर येथील रहिवासी. इथून मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी आणि माझ्यासोबत श्रीमती शांताबाई काशीनाथ कसबे यांनीसुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी आम्ही जनतेसमोर आम्ही आमच्या त्यांच्या जी काय समस्या आहेत ती सगळं सोडवण्याचा पुरेपूर्ण प्रयत्न करू आणि जनतेनं आम्हाला उभं केलेलं आहे. आम्ही काही नसतानासुद्धा जनतेनं एवढं मोठं प्रेम देऊन आणि आम्ही काही नसतानासुद्धा जनतेचे एवढे कामं केलेत ते आता पदावर येऊन जनतेच्या म्हणण्यानुसार पदावर येऊन आम्ही आमचे कामं पूर्ण करण्याचा निर्धार करीत आहोत.
एकंदरीतच आता ह्या ठिकाणी कुठलेही पद नसताना आनंद बनसोडे यांनी या ठिकाणी आपल्या प्रभागमधल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी सत्ता देऊन नागरिकांनी या ठिकाणी पदावर बसून जे काही नागरिकाच्या समस्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी बनसोडे करणार आहेत, असे इंडिया स्टार न्यूज 9 मराठी या माध्यमाशी बोलले आहेत.